Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ऐन उन्हाळ्यात मतदारसंघातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. टेंभू सिंचन योजना 30 जूनपर्यंत चालू ठेवण्याच्या मंत्र्यांच्या बैठकीत निर्णय झालाय. तर आरफळेचे आवर्तन देखील आजपासून सुरू करण्यात येणार आहे. कालवा समितीच्या बैठकीत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा निर्णय घेतलाय. आमदार सुहास बाबर यांनी पत्रकाद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. टेंभू उपसा सिंचन योजना, आरफळ योजना, म्हैसाळ उपसा सिंचन योजना, ताकारी उपसा सिंचन योजना नियोजनाबाबतची कालवा सल्लागार समितीची बैठक राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवन येथे पार पडली. यामध्ये टेंभू उपसा सिंचन योजना 30 जूनपर्यंत चालू ठेवण्याच्या सूचना मंत्री महोदयांनी दिल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली.
आमदार सुहास बाबर यांनी यावर बोलताना आरफळ योजनेचे उन्हाळी आवर्तनात जादा पाणी देण्याची विनंती करताच आरफळ योजनेचे उन्हाळी आवर्तन उद्यापासूनच सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे, अशी माहिती दिली. या बैठकीसाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार सुरेश खाडे, आमदार सत्यजित देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार अरुण अण्णा लाड, आमदार विश्वजित कदम, आमदार रोहित पाटील यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार नामदार विखे पाटील यांनी टेंभू योजनेतील नादुरुस्त झालेला ट्रान्सफॉर्म तातडीने बदलून आवर्तन बंद पडणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या. तर टेंभू योजनेचे जुने झालेले पंप बदलण्याबाबत देखील यावेळी चर्चा झाली. तसेच राजेवाडी तलावातील पाणी तातडीने कटफळ तलावात सोडून उंबरगाव, पुजारवाडी, पांढरेवाडीसह परिसरात निर्माण झालेल्या पाणी टंचाईवर कशी मात करता येईल हे पाहण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. तर राजेवाडी उजवा कालवा तसेच राजेवाडी तलावात जिहे कठापूर तसेच उरमोडी योजनेतून पाणी सोडण्याबाबत देखील चर्चा करण्यात आली. त्यानुसार या विषयावर वेगळी बैठक घेण्यात येईल, असे देखील मंत्री विखे पाटील यांनी स्पष्ट केल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.